बाबासाहेबांचा जन्मोत्सव सुरू आहे आणि दुसरं म्हणजे लोकशाहीचा सगळ्यात मोठा उत्सव सुरू आहे म्हणजे निवडणुका. पण तो मला असं वाटतं की हे वर्ष खूप आणीबाणीचं आहे आणि लोकशाहीचा जन्मोत्सव हे म्हणणं पण चुकीचं आहे, अशा लेवलला ते गेलेलं आहे. कारण निवडणूक आयोगपासून सगळ्या संस्था कॉम्प्रोमाइज झालेल्या आहे आणि बाबासाहेबांनी असं म्हटलं होतं की कितीही चांगलं संविधान मी जरी दिलं तरी चालवणाऱ्या व्यक्ती जर योग्य नसतील तर ते संविधानाचा काही उपयोग होणार नाही. ते आज मूर्त स्वरूपात आलं. आणि दुसरं म्हणजे बाबासाहेबांना एक खात्री होती की भारतात कधी ना कधी हुकुमशाही येईल आणि त्यांना भीती होती याची, तर तेही त्यांची भीती खरी ठरली. तर प्रज्ञावान माणसाचं हे लक्षण आहे, पण हे त्यांना आवडलं नसतं हे नक्कीच. आणि आपण असं मला असं वाटतं की आपल्या संविधानाचं रक्षण करण्यात कमी पडलो याची खंत मला सतत वाटते. आणि आपल्या अगोदरच्या पिढ्यांनीही ते हळूहळू मऊ करत आणलं होतं. आणि जे संविधानावर प्रेम करणारी माणसं आहेत आणि बाबासाहेबांवर, त्यांनी ते जागरूक नव्हते आणि अजूनही नाही आहेत असं मला भीती वाटते. आणि त्यामुळे या निवडणुका येत जात राहतील, पण निवडणुका एवढाच अर्थ नाही आहे जनतेचा. जनता ही आयुष्य कायम असते, नित्य आहे आणि संविधान हे पण कायम आहे. त्यामुळे जनतेचा संविधानाशी संबंध असतो. निवडणुकांशी पाच वर्षातनं एकदा येतो. पाच वर्षातनं एकदा येणारा निवडणुका हा लोकशाही नव्हे. लोकशाही म्हणजे रोज जीवन हे सत्तेशी थेट संबंध येऊ शकतो सामान्य माणसाचा, ते जीवन सुकर असणं आणि त्याला समान संधी मिळणं, या दोन्ही बाबीचा आज अभाव दिसतो. आणि मला असं वाटतं हे चिंताजनक आहे. आणि बाबासाहेब असते तर त्यांनी जेवढी त्याची चिंता केली असती तेवढीच आपण सगळ्यांनी करायला पाहिजे, कारण ते आपल्या हातात सोडून गेले, ते काहीतरी अमूल्य आहे असं आपल्याला समजलं पाहिजे. मतदानाचा टक्का घटला कारण लोकांचा विश्वास नाही ई व्ही एम मार्फत वोटिंग करण्यावर. कारण लोकांना असं वाटतं मत, आणि ते स्वाभाविक आहे, दोनदा वोट होतं, कारण तुम्ही एकदा करता तेव्हा आणि कमांड दुसऱ्यांदा जाते तेव्हा व्ही व्ही पॅटकडनं. त्यामुळे स्वाभाविकपणे आपलं मत थेट जायला पाहिजे आणि ते बॅलेट बॉक्समधूनच जायला पाहिजे हे मतदाराला वाटतं. आणि मतदारांना विश्वास नाही वाटत की ही जी सत्ता आहे दहा वर्षात आणि ज्या संस्था पायदळी तुडवल्यात आणि ज्या प्रकारचे कॉम्प्रोमाइजेस आणि मॅन्युप्युलेशन केले ते पाहता ते निवडणुका का सोडतील कॉम्प्रोमाइज करायला, मॅन्युप्युलेट करायला, असं वाटून आपल्या मताची ती काय किंमत, असं सामान्य माणसाला वाटणं स्वाभाविक आहे. आणि ते तसं होतंय. एक चिंताजनकता आहे. नागालँडमध्ये एकाही माणसाने मत दिलं नाही.